नमस्कार, Bharati's Marathi तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मैदा आणि मुगाची डाळीची chakli बनवणार आहोत. त्यासाठी आपण मैदा घेतलेला आहे. मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. मी जवळजवळ 100 ग्रॅम मुगाची डाळ आणि अर्धा किलो मैदा आहे. छान असा चाळून घेतलेला आहे. आता मी हा मैदा अशा कपड्यामध्ये असे बांधून बांधून घेणार आहे. एक कपडा घेतलेला आहे, मी या पद्धतीने बांधून घेतलंय आणि हा आता डबा बाजूला ठेवूया. आणि ही मुगाची डाळ मी आता जवळजवळ 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेते स्वच्छ आणि मग आपण कुकरला लावूया. मुगाची डाळ पण मी धुवून घेतलेली आहे छान अशी. आता आपण हे सगळं साहित्य आपण कुकरमध्ये ठेवून घेऊया. मुगाची डाळ ठेवून घ्यायची आहे, खाली थोडंसं तेल टाकून घेऊया आणि थोडी हळद टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला मुगाच्या डाळीवरतीच आपल्याला हे दुसरा डबा ठेवून घ्यायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आपण आणि आता वाफ पण पूर्ण निघालेली आहे. आता आपण बघून घेऊया. मुगाची डाळ पण छान अशी शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया मुगाची डाळ पण. मुगाची डाळ छान अशी फेटून घ्यायची आहे. आता हे आपण मिश्रण बाजूला ठेवूया मुगाच्या डाळीचं. आता आपण छान असा गोळा तयार, कडक असं हे झालेलं आहे मैदा. मैदा आपण याच्यातच फोडून घेऊया. खाली ताट ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा मैदा आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व मैदा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला दुसऱ्या ताटात टाकून थोडा थोडा आपल्याला हा मैदा चाळून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपल्याला हा सर्व मैदा छान असा पावडर बनवून घ्यायची आहे. मैदा आपण छान असा फोडून घेतला आहे आणि छान असा चाळून घेतलेला आहे. आता आपण सर्व साहित्य टाकून घेऊया. 2 चमचे मी लाल मिरची पावडर टाकते, 1 चमचा भरून ओवा टाकून घेते, 1 चमचा भरून काळे तीळ आणि मोठा 1 चमचा भरून मी 2 चमचे भरून मी तीळ टाकते. आणि आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे.
मुगाची डाळ छान अशी घट्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं पाणी घालते मी, बघू शकता अगदी दोन घोट असं मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला आता हे मिश्रण थोडं थोडं करून या पिठात टाकून घ्यायचं आहे आणि पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आपण मुगाची डाळ शिजवताना हळद घातली होती, त्यामुळे मी आता पिठात हळद घातलेली नाही आहे. थोडं थोडं लागल्यानंतर आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. जवळजवळ मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते थोडं थोडं करून. पीठ छान आपलं असं मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पीठ मळायला आपल्याला जवळजवळ अर्धा ते पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे वरून थोडं. आता आपण लगेचच chakli करायला घेऊया. आता आपण एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे आणि मी साचा घेतलेला आहे, छान असा काटेरी साचा आहे. आपण हे लावून घेऊया. आता आपण chakli करायला घेऊया. तेल गरम होण्यात आलेलं आहे, झालंय बऱ्यापैकी तेल. आता आपण एक एक करून chakli सोडून घेऊया. पलटी करून घेऊया chakli. Chakli काढून घ्यायच्या आहेत आता आपल्याला. या पद्धतीने आता आपण परत चकल्या टाकून घेऊया. या साध्या आणि सोप्या पद्धतीने अजिबात तेलकट न होणारी ही chakli आहे. मुगाची डाळ आणि मैदा वापरून आपण ही chakli बनवलेली आहे. तुम्ही ही chakli एकदा नक्की बनवा. तुम्हाला मी एक chakli अशी तोडून दाखवते, किती अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आवाज बघा तुम्ही. आणि मग ही chakli तुम्ही एकदा ही ह्या पद्धतीने एकदा ही chakli नक्की बनवा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.